उन्हाळ्यात बाहेर पडल्यावर, तहान लागल्यावर आपली नजर सर्वात आधी रसवंती गृहावर जाते. उसाचा रस केवळ चवीला उत्तम नसतो, तर त्याचा एक घोट तुमची तहान झटपट शमवतो. याशिवाय तुमच्या शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. पण तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही दिवसातून किती उसाचा रस प्यायला पाहिजे? नसेल माहिती तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, संपूर्ण पहा. सोबतच व्हिडिओ शेअर देखील नक्की करा. उसाचा रस शरीरासाठी अत्यंत आरोग्यदायी मानला जातो. उसाचा रस आरोग्यासाठी देखील सुरक्षित आहे. तो दररोज 250 मिली पर्यंत म्हणजे मध्यम आकाराच्या ग्लासमधून सुमारे एक ग्लास सेवन केला जाऊ शकतो. यापेक्षा जास्त प्रमाणात उसाचा रस पिऊ नये. त्याच्या ताजेपणामुळे तुमची ते प्यायची इच्छा वाढू शकते. परंतु जर तुम्ही यापेक्षा जास्त उसाचा रस प्यायला तर त्याचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. उसाचा रस पिण्याची निश्चित वेळ नाही, पण त्याचा कूलिंग इफेक्ट असतो, त्यामुळे दुपारी सेवन करा. हे आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. लक्षात ठेवा की तुम्हाला आधीच सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी उसाचा रस पिऊ नका. यामुळे तुमच्या समस्या खूप वाढू शकतात. उसाच्या रसात जास्त बर्फ शुद्ध व ताजा असल्याची काळजी घ्या. उसाचा रस नेहमी ताजा काढून किंवा काढलेला ताबडतोब प्यावा. साठवलेला उसाचा रस कधीही पिऊ नये. त्यामुळे त्यामध्ये बॅक्टेरिया वाढण्याचा धोका असतो. तसेच अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. उसाच्या रसाचे फायदे आणि चव, स्वाद दुप्पट करण्यासाठी तुम्ही त्यात थोडा पुदिन्याचा रस आणि लिंबाचा रस मिसळून प्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. सोबतच हाथासरशी चॅनल देखील सबस्क्राईब करा.